बीड या रेल्वे स्टेशनची इमारत आणि बघू शकतात हे बीड या रेल्वे स्टेशनच्या इमारतीला कसा लुक आलेला आहे. बघू शकतात या दिशेने welcome नाव टाकण्यात आलेलं आहे. Welcome हे नाव टाकण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी रेल्वेचा लोगो आणि बीड रेल्वे स्टेशन हे नाव. नमस्कार, राम राम मित्र. आज आपण बीड या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आलो आहोत आणि आज आपण या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या कमेंट्सला मी योग्य प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तसेच मित्र, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. ही माझ्या पाठीमागे दिसत आहे ही बीड या रेल्वे स्टेशनची इमारत. या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा आपण पाहणार आहोत. चला तर मित्र, ही बीड या रेल्वे स्टेशनची इमारत आणि आपण 2 नंबर प्लॅटफॉर्मवरती उभे आहोत आणि हे जे बघत आहोत हे प्लॅटफॉर्म कडील इमारतीचा बाजू आहे आणि बघू शकतात या इथपर्यंत हा जो प्लॅटफॉर्म आहे याचा पत्रा बसवण्यात आलेला आहे आणि या इथपासून या साईडची बाजू पत्रा बसवण्याचा राहिलेला आहे. या ठिकाणचे CRS high speed test तारीख या ठिकाणी आल्यानंतर 4 तारखेला होईल असं सांगितले जात आहे. बघू शकता ही इमारतीची बाजू आणि आपण 2 नंबर प्लॅटफॉर्मवरती हा दिसत आहे. हा 1 नंबर प्लॅटफॉर्मवरली ही पटरी आणि आपण 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती उभे आहोत. मित्र, हे रेल्वे स्टेशनची प्लॅटफॉर्मकडील बाजू आपण बघितले आहोत आणि या दिशेला हे पालवण चौक, या दिशेला काही काम चालू आहे. या ठिकाणचे पण कामाचा आपण आढावा पाहणार आहोत आणि या दिशेला हे बघू शकतात या ठिकाणी गोडाऊनचे काम चालू आहे. या ठिकाणी कामाला खूप वेग आलेला आहे, बघू शकतात. आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला कळालं आहे की 4 तारखेला या ठिकाणी CRS highest speed test चाचणी होणार आहे. आज दिनांक 2 फेब्रुवारी 2025. चला तर मग मित्र, पालवण चौकाच्या दिशेने जाणार आहोत आणि या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत.
मित्र, या ठिकाणी पूर्ण हे बघत आहात की पूर्ण रेल्वे रूळ टाकण्याचं काम झालेलं आहे. हे जुना रेल्वे रूळ साईडला काढून पूर्ण रेल्वे रूळ आतरण्याचं काम चालू आहे आणि या ठिकाणी झालेलं आहे हे पूर्ण काम. आपण पालवण चौका दिशेने जात आहोत, चौकाकडे जात आहोत आणि या ठिकाणी हे 2 नंबर प्लॅटफॉर्मचे हे साईड पट्ट्या भरताना दिसत आहे. हे दोन नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती हे साईडचा तिसरा रेल्वे रूळ याचं काम पण होणार आहे. हे पूर्ण मटेरियल आलेलं आहे आणि आपण हे 2 नंबरच्या रेल्वे पटरीने किंवा रेल्वे रुळावरून जात आहोत. या दिशेला हे 1 नंबरचा रेल्वे रूळ आणि 1 नंबर प्लॅटफॉर्म आहे, बघू शकता. या ठिकाणी ही 3 नंबरचा रेल्वे रुळाचं काम होणार आहे. पूर्ण मटेरियल आलेलं आहे या ठिकाणी. आपण पालवण चौकाच्या दिशेने जात आहोत. मित्र, Raimohar railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहू शकतात. आज आपण या ठिकाणी ही लाईव्ह अपडेट घेत आहोत. पालवण चौकाच्या दिशेने जात आहोत. मित्र, या ठिकाणी या 2 नंबरचा रेल्वे रूळ आणि 1 नंबरचा रेल्वे रूळ पूर्ण नवीन रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे आणि पूर्ण खडी भरण्यात आलेली आहे, बघू शकता. या ठिकाणी ज्या या रेल्वे रुळाला तिसरा रेल्वे रूळ अटॅच होणार आहे ते आपण पाहणार आहोत. या ठिकाणी हे तिसरा रेल्वे रूळ अटॅच होणार आहे, बघू शकता. हे या ठिकाणी हे अटॅच झालेला आहे आणि या बाजूला हा रेल्वे रूळ फुटला आहे, बघू शकता. तिसऱ्या रेल्वे रुळाला हे जुनेच रेल्वे रूळ आहे. या ठिकाणी अजून काही हा जे दिसत आहे हा जुनाच आहे. आपण नवीन या ठिकाणी रेल्वे रूळ येणार आहे.
या इथं कनेक्ट होणार आहे, बघू शकता. आणि मित्रो, हे बाजूचं पण रेल्वे रूळ कनेक्ट करण्यात आलेलं आहे, ते पण पाहणार आहोत. हा साईडचा एक रेल्वे रूळ कनेक्ट होणार आहे. हा पण जुनाच रेल्वे रूळ आहे. या ठिकाणी पण नवीन रेल्वे रूळ येणार आहे. आणि हे एक नंबर प्लॅटफॉर्मवरले हे पहिला रेल्वे रूळ बघू शकता. आणि याच्या बाजूलाच हा दुसरा रेल्वे रूळ आहे. हा सरळ हा दुसरा 2 नंबरचा रेल्वे रूळ सरळ परळी वैजनाथ या मार्गाला कनेक्ट होणार आहे. हे पालवण चौकाच्या दिशेने आपण आलो आहोत आणि या ठिकाणी झालेल्या किंवा होत असलेल्या कामाचा आढावा पाहत आहोत आपण. बघू शकतात या ठिकाणी हा या 1 नंबर रेल्वे रुळाला हा रेल्वे रूळ कनेक्ट झालेला आहे हे इथं. आणि या 1 नंबर रेल्वे रूळ जे 2 नंबरचा रेल्वे रूळ पासून इकडे 1 नंबर कनेक्ट झाला आहे ते तिथपर्यंत पण आपण जाणार आहोत आणि बघणार आहोत की कुठून कनेक्ट झाला आहे. हे या ठिकाणी हा कनेक्ट होऊन हा रेल्वे स्टेशनकडे गेलेला आहे आणि हा सरळ 1 नंबरचा रेल्वे रूळ पूर्ण गेलेला आहे. आणि जो मेन आहे तो हा 2 नंबरचा रेल्वे रूळ आहे, त्याला हा रेल्वे रूळ जिथं कनेक्ट झाला आहे तिथं पण आपण जाऊन ते पाहणार आहोत. बघू शकतात या ठिकाणी हे काम आहे आणि हा रेल्वे रूळ जुनाच रेल्वे रूळ आहे. या ठिकाणी पण नवीन रेल्वे रूळ टाकायचं राहिलेलं आहे, हे पण होणार आहे काम. हा बघू शकतात हा जुना आहे हा रेल्वे रूळ. चला समोर जिथं कनेक्ट होणार आहे तिथं पाहू. तर हे बघू शकतात आपण पालवण चौकात आलो आहोत आणि या ठिकाणी या इथं हा इथं कनेक्ट झालेला आहे हा रेल्वे रूळ. या इथून या रेल्वे रुळाला 1 नंबरच्या प्लॅटफॉर्मच्या रेल्वे रुळाला हा कनेक्ट झालेला आहे. हा बघू शकता. आणि ह्याच्या बाजूला पण हा एक रेल्वे रूळ हातरण्यात आलेला आहे, हे पण बघू शकता. या ठिकाणी हे मजूर या ठिकाणी काम करताना हे रेल्वे रूळ कनेक्ट करताना दिसत आहे.
तेव्हा आता पालवण चौक या ठिकाणच्या कामाचा आढावा. बीड चला या रेल्वे स्टेशनची इमारत आणि बघू शकतात हे बीड या रेल्वे स्टेशनच्या इमारतीला कसा लुक आलेला आहे. बघू शकतात या दिशेने welcome नाव टाकण्यात आलेलं आहे. Welcome हे नाव टाकण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी रेल्वेचा लोगो आणि बीड रेल्वे स्टेशन हे नाव बघू शकतात. या ठिकाणचा हे लोक आणि या ठिकाणी हे काम करताना मजूर आणि या ठिकाणी हे भिंत वाल भिंत घेत आहेत आणि या ठिकाणी बघू शकतात हे कामाला अगदी वेग आलेला आहे. या साईडचा पण लोक अशा प्रकारचं लोक या रेल्वे स्टेशन आहे. हे बीड या रेल्वे स्टेशनचे इमारतीचे एंट्री गेट. प्रवाशांना हे आतमधून बाहेर जाण्यासाठी या दिशेला या ठिकाणी पायऱ्या होत आहेत, त्या पण आपण पाहणार आहोत. चला या ठिकाणी हे दिसत आहे, या इथं लिफ्ट बसवण्यात येईल आणि याचं काम खाली हे चालू आहे. हे बघू शकतात प्रवाशांना वरती येण्यासाठी किंवा भुयारातून बाहेर निघण्यासाठी. तसेच या बाजूला पण एक लिफ्ट आहे किंवा हा दादरा होईल, लिफ्ट किंवा दादरा. या इथून प्रवाशांना आतमध्ये जाऊन या ठिकाणी या दिशेला बाहेर निघण्यासाठी किंवा बाहेरून आतमध्ये येण्यासाठी बघू शकता. मित्र, आपण धानोर रोड या दिशेने जात आहोत आणि या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहिला. बघू शकतात या ठिकाणी काम चालू आहे आणि या इथे एक गाडी आलेली आहे, ती पण आपण पाहणार आहोत कशाची आहे. चला तर मग धानोरा रोड या दिशेने जाऊन होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. मित्र, हे धानोरा रोड या दिशेला पण बघू शकता, हे नवीन रेल्वे रोड आतरण झाला आहे धानोरा रोड इथपर्यंत आणि त्याच्या पुढं पण झालेला आहे, ते पण आपण पाहणार आहोत. बघू शकतात या ठिकाणी हे रेल्वे रूळ सरळ करताना हे मजूर बघत आहोत. धानोरा रोड या दिशेने होत असलेल्या कामाचा हे रेल्वे रूळ सरळ करताना हे दिसत आहे. चला तर मग मित्र, इथंच थांबतो आणि भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.